या नवरात्रीचा काळ वृश्चिक राशीसाठी केवळ आध्यात्मिकच नाही तर न्याय आणि सत्याचा विजय देणारा ठरणार आहे. देवी दुर्गेची शक्ती या काळात इतकी प्रबळ होणार की अनेक वृश्चिक राशीच्या जातकांच्या आयुष्यात वर्षानुवर्ष मनस्ताप देणाऱ्या शत्रूंच्या जीवनात अंतिम घंटा वाजणार आहे. ज्यांनी तुम्हाला अन्याय, कटकारस्थान, मत्सर किंवा खोट्या आरोपांनी त्रास दिला त्यांच्या कर्माचे देणे आता ब्रह्मांड उघडपणे परत देणार आहे. ही फक्त बदला घेण्याची वेळ नाही तर दैवी न्यायाची प्रचिती देणारा काळ आहे. नंबर एक आहे नवरात्रीच्या सुरुवातीला शक्तीचा संचार, महालक्ष्मीचा अद्भुत प्रभाव. नवरात्रीच्या पहिल्या तीन दिवसात महालक्ष्मीची उपासना केली जाते आणि हा काळ वृश्चिक राशीसाठी आर्थिक व मानसिक उन्नतीचा पहिला दरवाजा उघडतो. तुमच्या जीवनात अचानक अडकलेले पैसे, जुने देणे, थांबलेले प्रोजेक्ट किंवा पगारवाढीचे प्रश्न सुटायला सुरुवात होईल. ज्या शत्रूंनी तुमच्या प्रगतीत अडथळे आणण्यासाठी मागे पुढे केले त्यांच्या हातातल्या पैशाचे, अधिकाराचे किंवा प्रभावाचे शस्त्र हळूहळू निष्प्रभ होऊ लागेल. तुमच्या ध्येय आणि आत्मविश्वासाची लाट येईल. पूर्वी तुम्हाला आर्थिक किंवा मानसिक कमकुवत समजून कोणी दबाव टाकत असेल तर ते आता निष्फळ ठरेल. देवीच्या कृपेने तुम्हाला गुप्त मदतनीस मिळतील. कोणी मित्र, नातेवाईक किंवा वरिष्ठ व्यक्ती जी योग्य वेळी तुमच्या बाजूने उभी राहील आणि शत्रूंची योजना कोलमडून टाकेल. नंबर दोन आहे मध्य नवरात्री, देवी कात्यायनीचा पराक्रम आणि शत्रूंच्या षडयंत्राचा भांडाफोड. मध्य नवरात्रीचे तीन दिवस कात्यायनी मातेला समर्पित आहेत. ही वेळ वृश्चिक राशीसाठी सत्य उघड होण्याचा आणि भीती नष्ट होण्याचा टप्पा आहे. ज्या शत्रूंनी तुमच्या विरुद्ध गुप्त कट रचला, खोटे पुरावे तयार केले किंवा तुमच्या प्रतिमेला धक्का देण्याचा प्रयत्न केला त्यांचे सर्व खेळ ब्रह्मांड स्वतः उघड करेल. अचानक काही असे घडेल की त्यांचे गुप्त संवाद, व्यवहार, आर्थिक गैरव्यवहार, मागे पुढे केलेले खोटे करार लोकांसमोर येतील. तुमच्या मनातील भीती, असुरक्षितता आणि निर्णय क्षमता कमी करणाऱ्या मानसिक अडथळ्यांचा नाश होईल. हा काळ तुम्हाला निर्भय बनवतो. तुम्ही आपले विचार, पुरावे किंवा सत्य निर्भयपणे मांडाल, ज्यामुळे तुमच्या बाजूने जनमत तयार होईल आणि शत्रू कोपऱ्यात गेला जाईल. कात्यायनी मातेच्या आशीर्वादाने तुम्ही योग्य शब्द आणि योग्य कृती करण्याची कला साध्य कराल, ज्या क्षणी शत्रूला चुकाही स्वतः मान्य कराव्या लागतील. नंबर तीन आहे अंतिम तीन दिवस, महाकालीचा प्रचंड न्याय आणि कर्मफळाची वसुली. नवरात्रीच्या शेवटच्या तीन दिवसात महाकालीची उपासना केली जाते आणि हा काळ वृश्चिक राशीच्या शत्रूंसाठी अंताची खरी सुरुवात ठरतो. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, वर्षानुवर्षे छळ, मत्सर किंवा अडथळे निर्माण केले त्यांच्या आयुष्यात अचानक आपत्ती, आर्थिक नुकसान, नोकरीत धक्के, सामाजिक अपमान किंवा कौटुंबिक कलह वाढू लागतील. महाकालीचा अर्थ फक्त विध्वंस नाही तर कर्माचा अचूक परतावा आहे. शत्रूंच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना त्यांना स्वतःच्या चुकीची जाणीव करून देतील. या टप्प्यात तुम्ही केवळ साक्षीदार राहाल. त्यांच्या नशिबाचा पराभव तुमच्या कृतींनी नाही तर दैवी न्यायाने होणार आहे.
काही वृश्चिक राशीच्या जातकांना शत्रू स्वतःच माफी मागण्यासाठी, संबंध सुधारण्यासाठी किंवा आपले अपराध मान्य करण्यासाठी पुढे येतील. महाकालीचा हा काळ तुमच्यासाठी नवीन सुरुवात घेऊन येतो, जुने वाद संपवतो, स्वतःसाठी प्रगतीचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग मोकळा करण्याची संधी देतो. या तीन टप्प्याचा एकत्रित परिणाम असा आहे की नवरात्री संपता संपता वृश्चिक राशीच्या श वृश्चिक राशीच्या शत्रूंची शक्ती कोसळते आणि तुमचं भाग्य प्रखरतेने उगवते. देवीच्या कृपेने मिळणारा हा न्याय केवळ बाह्य विजय नाही, तर तुमच्या अंतर्मनातही नवी शांती आणि आत्मविश्वास जागवणारा आहे. आता तुमच्यासाठी संकेत, देवीकडून मिळणारी गुप्त दिशा. या नवरात्रीचा काळ फक्त शत्रूंच्या पराभवापुरता मर्यादित नाही, तर तुमच्या जीवनाच्या पुढच्या अध्यायाची दारं उघडणारे संकेत देखील देतो. नंबर एक आहे जुने वाद मिटण्याची वेळ. कोर्ट कचेरी, मालमत्तेचे वाद, व्यवसायातील भागीदारीतील तणाव, कौटुंबिक मतभेद यांसारख्या जुन्या प्रश्नांची अनपेक्षित निर्णय तुमच्या बाजूने लागेल. हे निर्णय फक्त न्यायालयीन स्वरूपातच नाही, तर लोकांची मानसिकता बदलूनही तुमच्या फायद्यात वळतील. शत्रू स्वतःहून माघार घेण्याची चिन्हे दिसू लागतील. फोन कॉल, संदेश किंवा तडजोडीची ऑफर येऊ शकते. नंबर दोन आहे मानसिक आणि भावनिक स्वातंत्र्य. वर्षानुवर्ष तुमच्या मनात बसलेला भीतीचा, अपराधाचा किंवा असुरक्षिततेचा जड भार हलका होऊ लागेल. नवरात्री संपण्यापूर्वीच तुमच्यात एक नवी ऊर्जा जाणवेल. जणू तुमच्या मनाचा कारावास तुटून स्वातंत्र्य मिळाले. अनेक वृश्चिक राशीच्या जातकांना अचानक रात्रीतून किंवा ध्यानाच्या वेळी अत्यंत स्पष्ट स्वप्न, देवीचं दर्शन किंवा अंतर्ज्ञानातून येणारे संदेश मिळू शकतात, जे पुढच्या निर्णयांसाठी दिशा देतील. नंबर तीन आहे लोकांचा आधार आणि नवीन मंडळी. ज्या लोकांनी आत्तापर्यंत तटस्थ राहणे पसंत केले ते आता उघडपणे तुमच्या बाजूने उभे राहतील. कार्यक्षेत्रात वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल, मित्रांचा गट मजबूत होईल आणि कुटुंबात दुरावा निर्माण करणारे प्रसंग कमी होतील. काही जणांना अनपेक्षित ठिकाणी नवे सहकारी, गुरु किंवा मार्गदर्शक भेटतील, जे तुमच्या पुढच्या प्रवासाला वेग देतील. नंबर चार आहे देवीकडून येणारी अद्भुत टायमिंग. ज्या क्षणी शत्रू एखादं पाऊल उचलतील त्या क्षणी ब्रह्मांड तुमच्यासाठी योग्य संधी, बातमी किंवा व्यक्ती पाठवेल. हे संकेत इतके अचूक असतील की तुम्हाला जाणवेल की काहीतरी अदृश्य शक्ती तुमच्यासाठी काम करत आहे. आता अंतिम संदेश, नवरात्रीनंतरचं तुमचं नवयुग. वृश्चिक राशी ही नवरात्री तुमच्या जीवनात फक्त शत्रूंच्या पराभवाची नाही, तर तुमच्या आत्म्याच्या पुनर्जन्माची वेळ आहे. देवी तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अन्यायाचं कर्मफळ तुमच्यासाठी न्यायात रूपांतरित करत आहे. ज्या लोकांनी तुमचं मन मोडलं, प्रगती अडवली किंवा कट रचले, त्यांचं साम्राज्य आता आपोआप कोसळणार आहे आणि तुम्हाला त्यासाठी सूड घेण्याची गरज नाही. ही वेळ फक्त बाहेरच्या विजयाची नाही, तर आतल्या अंधारावर विजय मिळवण्याची आहे. तुमचं खरं सामर्थ्य म्हणजे क्षमाशीलता, संयम आणि श्रद्धा. देवी तुम्हाला सांगते, मी न्याय देईन, पण तू शांत राहा. राग, सूड आणि अहंकार मागे सोडून नव्या तेजस्वी जीवनात प्रवेश कर. ही नवरात्री संपल्यावर तुम्ही ज्या शांततेत शत्रूचा पराभव पाहाल, तीच तुमच्या पुढच्या जीवन प्रवासाची खरी शक्ती ठरेल. आता पुढचा अध्याय आहे समृद्धीचा, आध्यात्मिक प्रगतीचा आणि निशंक विजयाचा, जिथे शत्रू तुमच्यासाठी फक्त एक जुनी आठवण राहतील.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.